बापरे.
हाय, हॅलो, सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, दुपारचे 3 वाजले, मी वर आली आहे टेरेसवर आणि काल मी तुम्हाला सांगितलं होतं ना की आजपासून आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर आजची पहिली रेसिपी आपली मस्त मँगो शिरा, आंब्याचा शिरा बनवणार आहे. चला तर तयारी झालेली माझी, सुरुवात करू. पहिले चुलीची पूजा करून घ्यायची, थोडीशी रांगोळी काढते आणि नंतर मग रेसिपीला सुरुवात करते.
कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला. चुलीवरची रेसिपी करण्याची कल्पनाही सर्वांना आवडली आणि खूप साऱ्या ताईंनी मला छान छान मस्त आयडिया पण सांगितल्या. खरं तर मला आहे ना वरती खूप मस्त असा सेटअप तयार करायचा होता किचनचा. आता सध्या हे तात्पुरतंच खाली ठेवलेलं आहे मी, नंतर मी बांधकाम करून घेणार आहे तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेल. आता कोणत्याही कामाची सुरुवात करण्याआधी आपण शुभचिन्ह काढतो, स्वस्तिक. तर इथे मी स्वस्तिक काढलेलं आहे आणि थोडीफार रांगोळी काढून घेते. तर खरंच खूप छान वाटतंय आज चुलीवर रेसिपी बनवणार, तर याचा मला खरंच आनंदही होतोय. आणि खाली मी ना कडप्पा ठेवला आहे चुलीखाली. तर खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट्स आलेल्या आहे की कडप्पा ठेवू नका, तो कधी पण फुटू शकतो. मला पण माहिती आहे कडप्पा किंवा फरशी फुटू शकते तापल्यानंतर. तर मी उद्या आहे ना विटा ठेवून घेईल, त्यावरती थोडीशी माती टाकून चूल ठेवील. तर चला आता मस्त रांगोळी काढून झालेली आहे, पूजा करून घेते.
खूप छान चूल पेटली आपली आणि खरं सांगते खूप भारी वाटतंय मला चुलीवर स्वयंपाक करताना. रवा आहे ना मी तुपामध्ये छान असा भाजून घेते थोडासा. आणि रवा भाजण्यासाठी मी ना साजूक तूप वापरलंय. तर हे ना मला एका ताईंनी आणलं होतं घरी, तर त्या ताई हाताने बनवतात घरी, स्वतः तयार करतात. तर त्यांच्याकडे 22 गाई आहे, मी मागे सांगितलं होतं ना तुम्हाला. तर हे अर्धा किलो साजूक तूप त्या घेऊन आल्या होत्या आणि मला सांगितलं की बाप्पांना प्रसाद बनवा या तुपाचा, म्हणून आज मी हे तूप बाप्पांच्या प्रसादासाठी वापरते. कारण पहिली रेसिपी तर बाप्पांसाठीच करते मी. खरं मला मोदक बनवायचे होते, पण म्हटलं चला चतुर्थीच्या आधी मी मोदक बनवेल किंवा मग त्या दिवशी. तर थोडंसं अजून तूप टाकते मी.
हे बघा, मस्त इथे आपला मँगो शिरा तयार झालेला आहे आणि खूप भारी दिसतोय ना. कडेकडेने मस्त तूप पण सुटलंय त्याला.
आठ. मम्मी, आज काय स्पेशल मग?
आज छान असा मस्त चुलीवरचा मँगो शिरा, आंब्याचा शिरा. तर हे बघा, छोटीशी क्यूट मस्त कढई घेतलेली होती, त्यामध्ये मी शिरा टाकला आहे आणि खूप भारी झालेला आहे. बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर नक्की बनवून खा. हे बघा किती छान झालेला आहे, मस्त दिसतोय ना.
हम्म.
हो, चला रेसिपी झाली आणि खरंच खूप मज्जा आली चुलीवरती स्वयंपाक बनवायला. म्हणजे स्वयंपाक नाही बनवला, फक्त आज आंब्याचा शिराच बनवलाय. पण मला असं वाटतंय मस्त संध्याकाळचा स्वयंपाक याच्यावरतीच बनवेल मी रोज. खरंच खूप भारी वाटतं. अजिबात धूर वगैरे काही झाला नाही आणि चूल पण मस्त पेटली. कडाप्पा पण जास्त काही फुटला वगैरे नाहीये. त्याखाली मी थोडीशी माती वगैरे टाकली आहे त्यामुळे. आणि मस्तपैकी आज माझी ही रेसिपी पहिलीच झाली. तर मँगो शिरा तुम्ही नक्कीच करून बघा, खूप भारी झालेला आहे. मी आता बाप्पांना प्रसाद दाखवते, देते बाप्पांना. चला चला बाप्पा, माझी पहिलीच चुलीवरची रेसिपी आणि प्रसाद तुम्हाला देते. जय श्री गणेशा. नैवेद्यानि समर्पयामि. दिला बाप्पांना प्रसाद. चला तुला देऊ का राहू गरम गरम मस्त मँगो शिरा?
इतक्यात थोडं खाल्लेलं आहे मी.
खाल्लाय का?
मग थोड्या वेळाने घेईल.
बरं ठीक आहे, चला बाप्पांना प्रसाद दिला आणि आता थोडासा मी खाऊन बघते कसा झाला आहे. खूप साऱ्या ताईंच्या आज मला कमेंट की रंगरंगोटी करा, गेरूचा रंग द्या, कोणी म्हणतं त्यावरती डिझाईन काढा. तर सर्व काही खूप छान छान मस्त तुमच्या आयडिया आहे आणि मी करणार आहे. या भिंतीला आहे ना थोडासा मी गेरूचा कलर देणार आहे आणि खाली थोडंसं शेणामातीने सारवणार आहे, म्हणजे असं गावाकडे राहिल्याचा फील होतो ना, त्यामुळे करूच आपण छान छान. अजून पण छान छान काही आयडिया असेल तुमच्याकडे तर द्या मला, सांगा. तर मस्त वाटलं आज खरंच वरती मस्त रेसिपी झाली माझी. आणि मी स्टीलची कढई ठेवली, पण त्याला मी ना तेल आणि निरमा लावून घेतलेली आहे, म्हणजे जास्त काळं होणार नाही, घासायला पटकन निघून जाईल. मातीच्या भांड्यामध्ये नसता जमला रवा, त्यामुळे मग मी कढईमध्ये केलाय. चला आता खाऊन बघते कसा झालाय.
खूप भारी, इतका मस्त झालेला आहे ना. रेसिपी तुम्हाला मी नक्कीच शेअर करेल, खरंच करून बघा, खूप भारी आहे. चुलीवर नाही तर तुम्ही गॅसवरती केला तरी पण चालेल. चला मी आता आहे ना मस्त संपवते गरम गरम मँगो शिरा. आता आहे ना मसाला बनवायचा आहे, काळा मसाला. तर इथे सर्व काही साहित्य काढून ठेवलं आहे मी. मसाला पण संपला आहे, त्यामुळे म्हटलं चला आता मसाला पण बनवून घेऊ. कांदा काढून ठेवला आहे, खडे मसाले, धन भाजते. आज मी आहे ना इकडे घेतली शेगडी, तिकडे नाही लावली, कारण इकडे आहे ना थोडंसं वार आहे ना, गरम नाही होत जास्त. मस्त हवा सुटलेली वरती.
आज बाई भांड्यावालीची वाट पाहता पाहता माझी आखी दुपार गेली आहे.
नाही आली का ती?
आलीच नाही.
फोन केला नाही का?
नाही ना, केला होता, उचलला नाही मामींनी. लय छान आहे हा पण ड्रेस.
अर्चना ताईंनी भरपूर अशी शॉपिंग केली आहे.
हा हा खूप स्टँडर्ड दिसेल बरं का घातल्यावर.
मस्त. कुर्ती घेतली. पंजाबी ड्रेस आहे का? कुर्ती आहे का ग? पंजाबी ड्रेस
सेट आहे, सेट पंजाबी ड्रेस वाला. हे बघ कलर किती छान आहे.
छान आहे.
ही ओढणी आहे त्याच्यावर, ही कॉन्ट्रास्ट मधली ओढणी, कॉन्ट्रास्ट मधली ओढणी आहे. छान आहे ना?
छान आहे, छान आहे. कलर पण मस्त आहे, गोल्डन कलर आहे.
गोल्डन कलर घातल्यावर खूप रिच दिसतो.
हम्म.
काय हा ना.
ट्राय करून पाहिलं होतं.
टिपा मारून घ्यायच्या, फिटिंग टिपा.
काय?
काय रे, काय चालू आहे तुमचं?
हा पण छान आहे. याच्यावर ना ही गोल्डन प्लाझो आहे.
हा पण छान
मी तिला म्हटलं या गोल्डन प्लाझो कशावर पण सूट होईल ना. अजून एक दोन कुर्ता घेतला का मग टेन्शनच नाही, कपाटच भरून जाईल.
आज आमच्या घरी खूप दिवसांनी अर्चनाताई आल्या. पूजाच्या लग्नामध्ये आल्या होत्या त्या, त्यानंतर आत्ताच आल्या आहे. तर त्यांनी खूप सारी शॉपिंग केलेली आहे. पंजाबी ड्रेस, कुर्ती घेतलेल्या आहे त्यांनी भरपूर साऱ्या, कारण त्यांना आहे ना या महिन्यामध्ये बद्रीनाथच्या यात्रेला जायचं आहे. तर आम्हाला पण त्यांनी खूप फोर्स केला होता, पण सध्या आम्हाला काही वेळ नाही. घरात पण मसाले लाडू बनवण्याचं काम चालू आहे, शेतात पण काम चालू आहे, कांदे काढायला आलेले आहे. तर आम्ही काही जात नाही आहे, पण त्या चालल्या आहे. माझ्या दुसऱ्या नणंदबाई पण आहे त्यांच्यासोबत आणि माझ्या जाऊबाई मनीषा, सविता त्या पण आहे. तर त्यांनी ना गाडी वगैरे ठरवलेली आहे, तर ह्या महिन्यामध्ये ते जाणार आहे. आणि पूजा आली होती त्यांना भेटायला, तर पूजाला आत्या खूप आवडते, तर मग तिला कॉल केला होता, तर ती लगेच आली आणि सर्व काही शॉपिंग आत्याची बघते. खूप छान छान मस्त त्यांनी कुर्ती, पंजाबी ड्रेस घेतलेले आहे. अर्चनाताई पिंपळनेरला राहतात, तर त्या 2-3 महिन्यातून आमच्याकडे येत असतात आणि त्यांना कपडे जर घ्यायचे असले ना तर ते सिन्नरला किंवा नाशिकलाच घेतात. तर त्यांचा छोटा मुलगा कृष्णा, त्याच्यासाठी पण कपडे घेतले, रोज वापरण्यासाठी 3/4 पॅन्ट आणि टी शर्ट घेतलेले त्यांनी. आणि मोठा मुलगा अथर्व, तर तो आता स्टडी करतोय ना, त्यामुळे त्याला काही आणलं नाही. तर तिघे आले ते, माझे नंदई पण आलेले, ते जरा बाहेर गेलेले आहे. तर सर्व कपडे बघितले आम्ही आणि जावई पण आलेले होते त्यांना भेटायला, कारण आज त्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी होती, लग्नाचा वाढदिवस. तर पूजाने ना केक आणलेला होता आणि राहुलने बाहेरून आईस्क्रीम आणलेले होते सर्वांसाठी. तर थोड्या वेळाने आम्ही मस्त सेलिब्रेशन करू. तर जावयांना पण आईस्क्रीमचा कोन ठेवलेला होता, तर त्यांनाही दिला खायला.
है ना? उद्या किती तारीख आहे? 3 तारीख आहे. मग मध्ये आहे ना 4-3 दिवस, 4
काय आणलंय त्याच्यात?
खोबरं.
किसलेलं ठेवा ठेवा, सोप्यावर ठेवा ना, वरती न्यायचंय.
4-5 अथर्वला पेपर आहे ना, तेव्हा मामा सिन्नरला येतील ना 10वा झाल्यावर. मी काय म्हणते, थांबा,
मामा या या.
त्यांनाच विचार, मला नको.
अथर्वाचा पेपर किती तारखेला आहे?
परवा.
तो टेबलवरच होता, फ्रीजवर ठेवलाच नाही.
जाऊ दे.
फ्रीजवर म्हणजे फ्रीज मध्ये. मामा बसा तुम्ही.
मार का तुम्ही
ही मला डायरेक्ट एवढं एवढं समजू राहिली.
कृष्ण समज.
कृष्ण इथं बस.
नाही, ते तुला आपला आता तुला कृष्ण एवढं समजू राहिलं.
तुम्ही बसा इकडं ह्या सोप्यावर.
पप्पा इथं बसा माझ्या शेजारी. ओ तुम्ही इथे, तुम्ही इथे.
कोण? हा बाई इथं बस.
बापरे.
Happy anniversary, happy anniversary.
happy happy anniversary.
किती अॅनिव्हर्सरी ग? 20.
मला हे लावायलाच आवडत नाही आता.
20 वर्ष.
मला.
ते ना
मी त्याला
तरी किती बेकार झालं ते.
कधी असा भटका होतो ना याचा मग
मी त्याला बोलली होती जास्त वेळ चाललं पाहिजे, डायरेक्ट
मग
नाही, पण ते आता लावायचंच नाही पूजा.
स्फोट झाला.
20 वर्ष झेललं.
काहीतरी काहीतरी नवीन.
20 वर्ष कसे गेले तुमचे आमच्या आत्यासोबत?
झेलले.
ते बाहेर ठेवेल होते ना.
झेललं 20 वर्ष.
झेललं झेललं, पाहिलं का आत्या?
झेललं झेललं.
घ्या खाऊन चॉकलेट.
फ्रीज मध्ये ठेवायला लागत होता ना.
आवडा.
तो थोडस नरम झालं ते चॉकलेट.
गबू.
अॅनिव्हर्सरी.
Happy anniversary.
खोटं नाही मामा.
Video video.
Happy anniversary.
ए नको ग, येडावानी लावते.
तसं नाही, ते पांढरं आहे, ते नाकवट.
नाही रे.
चला, आज खूप छान वाटलं अर्चनाताई घरी आल्या आणि त्यांच्या लग्नाचा वाढदिवस घरच्या घरी छान मस्त साध्या सिंपल पद्धतीमध्ये झाला. तर केक आणला होता फक्त आणि केक कापून सेलिब्रेशन केलं. त्यांच्या लग्नाला आता 20 वर्ष पूर्ण झाली आहे आणि खूप छान गेले हे 20 वर्ष त्यांच्यासाठी.
पार्टी बिर्टी पाहिजे.
ए मग याला इथं
राहुल धर.
या महिन्यात आहे का?
9 तारखेला
5 तास गेला, 5 तास गेला.
अथर्वचा. अच्छा, माझा आता
पप्पांचा 5 तारखेला.
कृष्णाला डिशमध्ये द्या ना.
पाच नाही. कोणाचं?
या खाऊ नका.
माझा.
थांब, पप्पाला देते.
थोडा
घ्या ना.
गोड.
मला
क्रीम आवडते का कृष्णाला?
बस झालं, बस.
संध्याकाळची वेळ झालेली होती आणि अर्चनाताईंना निघायचं होतं, तर ते आता चालल्या आहे. राहुलला आहे ना त्यांना बसस्टँडवर सोडायला लावलं गाडीवर, कारण खूप मोठी बॅग पण होती त्यांच्याकडे. आणि पाठीमागून मग मिस्टर आणि माझे नंदई भाऊ जाणार होते. तर आता ते चालले, सर्वांना बाय करताय.
लेट लेट खाते मी, सगळ्यांचं खाऊन झालंय.
ते खाली पडेल हं. पटकन हे करून घे.
आत्याने तुझ्यासाठी रसगुल्ले आणले.
हे बघ ना,
अर्चनाताई गेल्या आहे, त्यांना उद्या एका ठिकाणी कार्यक्रमाला जायचंय सकाळी, म्हणून त्या काही थांबल्या नाही. आम्ही खूप त्यांना बोललो होतो की थांबा थांबा, पण म्हटलं जाऊ द्या, लांबचा प्रवास आहे, जास्त हटकन लावणं पण चांगलं नाही आहे. त्यामुळे मग गेल्या त्या. पूजासाठी मस्त रसगुल्ले घेऊन आल्या. सर्वांना समजलं आता तुला रसगुल्ला जास्त आवडतो. <laughs>
मला मोतीचूरचा लाडू पण आवडतो.
राहुला द्राक्ष आणि तुला रसगुल्ला. <laughs> मोतीचूरचा पण आवडतो.
आम्हाला सगळंच आवडतं. आम्हाला मूडनुसार आवडायची आवड चेंज होत.
मूडनुसार आमची आवड चेंज होती.
हा का?
त्याच्यामुळे तुम्ही असंच म्हणू नका.
मला सगळ्यात आधी काय आवडलं होतं माहिती का?
<laughs>
जिलेबी, ऑरेंज कलर
हो हा, तू ती गावात गेली का पहिले म्हणायची ती कडक कडक घे ना जिलेबी ऑरेंज कलरची.
जिलेबी. हा, मी पावशेर पावशेर जिलेबी एकटी खायची माहिती का? मला इतकी आवडायची जिलेबी.
हा, नंतर काय मोतीचूरचे लाडू.
हा, मग मोतीचूरचे लाडूच आवडायला लागले. आता लग्न झाल्यापासून मला रसगुल्ला खाऊशी वाटतो.
लग्नाच्या पहिले.
लग्नाच्या आधीपासून रसगुल्ला खाऊ वाटतो.
तुला काय काय खाऊशी वाटत नाही, सगळंच खाती.
आणि ती नाही का ती ती बर्फी नाही का, कोणती बर्फी हो?
पहिले काय अशी करी त्या कोणती बर्फी ती नाही का चॉकलेटी कलरची बर्फी?
कलाकंद.
कलाकंद.
हा, ती आवडती मला खूप आणि काजू कतली पण.
अजून
राहुलला तो नाही का कोणता हलवा ग, ते रबर सारखी बर्फी राहते, तिला काय म्हणत्या?
चेरी ती रेड कलरची.
ती माहीम हलवा म्हणतात त्याला. हा, समजलं समजलं, ते रबर सारखं त्याला.
कोणाचाही? हा, त्याला काहीतरी म्हणता, बदाम हलवा का काहीतरी म्हणता.
हा.
राहुलला ते खूप आवडतं.
हा.
चला, 7:15 झाले आणि अर्धा मसाला भाजून झाला, अर्धा भाजायचा बाकी आहे. आता परत वरती चालली.
आणि माझ्या पप्पांना काय आवडतं माहिती का? म्हैसूर.
पप्पांना म्हैसूर आवडतं.
इतकी गोड राहते ती, कशी काय आवडती?
चला मग येऊ का मी वरती?
कुठे चालली?
अगं मसाला भाजायचा आहे मला.
तुझं तुमचं घर इथंच आहे. तुमचं घर इथंच आहे.
आणि मी म्हटले तू घरातच आहे, तू कुठे चालली?
माझंच घर आहे पण मला जायचंय वरती, मसाला भाजायचा आहे.
आणि आम्ही चाललो आता घरी.
आम्ही चाललो घरी आता.
हा, तुम्ही या.
एवढं कोण संपवते?
थांब ना, बस ना.
नको आता.
पप्पा येईपर्यंत घरात कोणीच नाहीये.
पप्पा आहे ना, त्यांना बस भेटेल, त्यांना सोडवतील, मग येतील.
मग बसते मी, कारण मग या वेळेला दरवाजा लावून नाही जाता येणार मला. राहुल येईपर्यंत मला बसावं लागेल खाली. देवपूजा झालेली आहे संध्याकाळची आणि हनुमान चालीसा चालू आहे आमच्या इथे रोजच्या प्रमाणे. आला राहुल दादा पण. पप्पा पायी पायी गेले,
आपण मामा ते कुठे?
मामा पण गेले पायी पायी वाटतं. ये ये.
Bye bye.
हो.
लांब जायचंय आम्हाला पण.
गाडी भेटली पाहिजे,
तेव्हा आमची परत आमची गाडी निघून जाईल अंधाराची, परत आम्हाला गाडी नाही भेटणार.
गाडी भेटली पाहिजे तुम्हाला.
चल येऊ का?
हां,
रसगुल्ले घेऊन चालले आत्याने दिले.
Okay okay. वरती गेली, टेरेसवर मसाला भाजला, सर्व काही पसारा आवरला, खाली आली, आंघोळ झाली, त्यानंतर आराम केला थोडासा आणि 9:30च्या पुढे मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आज आहे ना खूप थकली पण आहे मी आणि शॉर्टकटमध्ये स्वयंपाक आहे आज माझा, फक्त पिठलं आणि चपाती. तर हे बघा, खूप छान मस्त दिसतंय ना पिठलं, बेसन पिठाचं. पिठल्याला पण अशी मस्त तर्री आलेली आहे. पिठल्याची रेसिपी काही शेअर केली नाही तुम्हाला, सिंपल पद्धतीने पिठलं बनवलं आहे मी आणि चपात्याही झालेल्या आहे. गरम गरम पिठलं, गरम गरम चपाती. मिस्टरांना खूप आवडतं पिठलं आणि मलाही आवडतं. राहुल तर झोपून गेला आहे, त्याला भूक पण नव्हती जास्त, तर तो झोपलेला आहे. आणि सकाळी मी कच्च्या कैरीचं लोणचं बनवलेलं होतं, खूप भारी झालेलं आहे, एक नंबर. चला तुम्हाला दाखवते, तुम्ही रेसिपी बघितलीच असेल माझ्या कच्च्या कैरीच्या लोणच्याची.
एकदम मस्त तेल सुटलेलं आहे त्याला. हे बघा, 3-4 दिवसात हे संपून पण जाईल, शिल्लक पण राहणार नाही, पण खूप भारी लागतं. यामध्ये गूळ टाकलेला आहे मी थोडासा. आंबट गोड चवीचं हे, तिखट आंबट गोड चवीचं हे लोणचं झालेलं आहे. आणि इथे आपला मँगो शिरा तर मी सर्वांना दिला मगाशी आणि थोडासा शिल्लक आहे, तर मी आता याला गरम करते थोडंसं. अर्चनाताई आल्या होत्या, संगीताताई पण आल्या होत्या त्यांच्यासोबत, पण त्या आल्या होत्या तर मी काही तेव्हा व्हिडिओ काढली नाही त्यांची, पण मग त्यांना सर्वांना मी आंब्याचा शिरा झालाच होता माझा, तर गरम गरम असतानाच तिला सर्वांनी खाल्ला. पूजाने नाही खाल्ला, ती नको बोलली, ती बोलली खूप गोड गोड झालं आणि थोडासा शिल्लक राहिला. तर म्हटलं चला आता थोडासा गरम करते, मिस्टरांना ताट बनवते, त्यांना जेवायला देते.
चला मस्त आता इथे मिस्टरांसाठी ताट तयार केलं, त्यांना जेवायला देते आणि मी पण जेवायला बसते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.